मध्यवर्ती पोलीस ठाण्यात काही वर्षापासून कार्यरत असलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांची ठाणे नियंत्रण कक्ष येथे सेवा हस्तांतरण झाली आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांच्या समर्पण आणि अतूट बांधिलकीसाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड हे प्रसिद्ध होते. त्यामुळे वरिष्ठ पोलीस ठाणे Ulhasnagar मधील पोलीस कर्मचारी व पोलीस अधिकारी भावूक झाले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड हे केवळ वरिष्ठ अधिकारी नसून ते आपल्यापैकी अनेकांचे मार्गदर्शक होते, असे पोलीस कर्मचारी आणि पोलीस अधिकारी यांचे म्हणणे होते. त्यांच्या जाण्याने आपल्या संघात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्याकडे गुंतागुंतीचे प्रकरण सोडवण्याचा आणि शहरातील शांतता राखण्याचा उल्लेखनीय ट्रॅक रेकॉर्ड होता. नियंत्रण कक्षात त्यांची बदली हे फ्रंटलाईन पोलिसिंगच्या प्रयत्नाने नुकसान म्हणून पाहिले जाते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड हे आमचे वरिष्ठ आहेत हे जाणून आम्हाला नेहमीच सुरक्षित वाटले. रस्त्यावरील त्यांची उपस्थिती आश्वासक होती आणि आम्हाला आशा आहे की त्यांची जागा तितकीच समर्पित असेल. ठाणे नियंत्रण कक्षात वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी नवीन जबाबदारी स्वीकारणे अपेक्षित आहे. त्यांचा अनुभव आणि कौशल्य पोलीस दलातील अधिक कार्यक्षम समन्वय आणि संवादासाठी योगदान देईल अशी आशा आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांची सेवा हस्तांतर झाल्याने मध्यवर्ती पोलीस ठाण्यात शोककळा पसरली आहे. त्याचा वारसा पुढे कसा चालेल आणि त्याचा वारसा त्याच्या पायावर कसा उतरेल याकडे सारा समुदाय निशाने पाहत आहे. वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांना निरोप देण्यासाठी सर्व पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी यांनी एक आगळावेगळा निरोप समारंभ आयोजन केला होता. निरोप समारंभात पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे, अंबरनाथ पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, शिवाजीनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत, काही राजकीय मंडळी तसेच पत्रकार बंधू हे उपस्थित होते.
जसं ते शिंपलीचं वादळ होतं, ते वादळ बिदळ काय नव्हतं, अरे बाबा ते नियतीने आणलं होतं. आजही नियतीनेच मला पाठवलंय. आणि असं माझ्याशीच का घडलं असं नाहीये. मी एवढ्या इंचार्जशिप केल्यात सगळ्या, तेव्हा इंचार्जशिप त्यात देवाने तुलाच दिली हे बी लक्षात घेतलं पाहिजे. आज कंट्रोलला जातो तर गेलंही पाहिजे ना. हा, तुमच्या उद्या कोणाच्या पुढे पुढे बदल्या होणार आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मला न म्हणजे माहिती होणारे लोक, आता हे महिला सेलचे लोक मला इथे येऊन बसतील असं वाटलं नव्हतं, हे पत्रकार एवढे येतील हे वाटलं नव्हतं. माझाच एवढा स्टाफ डे नाईटचा इथं माझ्या निरोप समारंभाला असेल हेही वाटलं नव्हतं. हे म्हणजे हा कोण बंडू कोण बाप, आता हे बंडू देशमुख वगैरे बाकी लोक आले. मला Ulhasnagar ने खूप प्रेम दिलं. सगळ्यात इथं काय मी एन्जॉय केलं असेल तर जेवण खूप एन्जॉय केलं, म्हणजे कर्मचाऱ्यांचे डबे खाल्ले आणि काय म्हणजे राहिलं ते तुमच्यात हक्काने राहिलोय. म्हणजे ते रूम आल्यापूर्वी कशी होती आणि आजचा एवढा मोठा समारंभ आहे, फुलं बिलं पाहून मला वाटलं की काय फेटा लग्न बिग्न काय नवरदेव सजवला तसं सजवलंय तुम्ही.
खूप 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 आभारी आहे तुमचा मी मनापासून. माझ्या डोळ्यात तुमच्या ओके देणं किंवा नाही देणं, त्या अधिकाऱ्याची काय मानसिकता असते ती बी आपण थोडी सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. वेळ भरपूर झाला आहे, मला तर 1:30 वाजला, बापरे, 11:45 ते 1:30 म्हणजे भरपूर वेळ झाला. माझं लेक्चर तर तुम्ही याच्या अगोदरही ऐकलेलं आहे. ते कोणी परत म्हणू नये इंदुरीकर महाराजांचं कीर्तन कीर्तन तसं काय नाही, जे स्पष्ट आहे ते सांगितलेलं आहे. आणि तुम्ही सर्वांनी मला खूप प्रेम दिलं. मी रडणार नाही, कारण बाप रडत नसतो जाताना, पण पोरीला वाटायला लावलं ती मध्ये बाप चाललाय, बाप जाणार नाही, नको काळजी करू. मी इथं कंट्रोल ठाण्यातच आहे आणि जर शक्य असेल तर नक्की डेफिनेटली येणार. आणि तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, कुठेही कधी गरज पडली तर माझे अजून म्हणजे 2030-32 पर्यंत नक्की कॉन्टॅक्ट राहील. काही अडचणी आता फोन केला तर मी नक्की निराकरण करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. भावना मी इथेच थांबू शकत. खूप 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 आभारी. Thank you.